हा रायगड कोणाचा हो? हा महाराष्ट्र कोणाचा? आपला. कोणाचा? आपला. छत्रपती शिवाजी महाराज कोणाचे? आपले. शंभूराजे कोणाचे? मासाब जिजाऊ कोणाच्या? हा हिंदुस्थान कोणाचा? आपला. एखादा महिना भरला की तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येतो, your salary credited is अमुक अमुक अमुक. ते कोणाची? कोणाची आहे ना? कोणाची? माझी. मोठ्यांची क्षमा मागून तरुणांसाठी जे तुम्ही मेसेज पाठवता ना, Sonu Monu Tonu good night good evening message करता, कोणाची? नाही बोला, आपली. कोणाची? समाधी आहे, हसायचं नाही. कोणाची?
माझी.
ती माझी. 1962 साली पेदिमेरी व्यंकट सुब्बाराव यांनी प्रतिज्ञा दिली, भारत भारत भारत
माझा देश आहे, माझा देश आहे.
रायगड कोणाचा? आईबाप आपले म्हटलो ना की आईबापाच्या वाटण्या करणाऱ्या अवलादी या महाराष्ट्र भूच्या पटलावर आजही आहेत. आई धाकट्याकडे आणि बाप थोरल्याकडे. जमीन माझी म्हटली ना की अर्धी तू विक अर्धी मी विक, हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, तुला सगळं विकूनच टाकीन. अरे उतुंग आमची उत्तर सीमा इंच इंच लढवू, अभिमान धरू. कुठे गेले फौजी? अभिमान धरू, बलिदान करू, सीमा इंच इंच लढवू. बॉर्डरवर आहेत सेवेला, विचारा काय असतं ते. स्व आणि स्वपणा आणि मीपणा यातला फरक कळला की रायगड आणि श्रीमद रायगड फरक कळतो. शिवराय कोणाचे? कोणाचे? ज्यावेळी एखादी गोष्ट माझी म्हणतो ना त्यावेळी आपण तिची काळजी घेतो. म्हणून पेदिमेरी व्यंकट सुब्बारावांनी प्रतिज्ञा लिहिताना लिहिलंय, Bharat India is my country. ते माय महत्वाचं आहे, तो स्वपणा महत्वाचा आहे. हा श्रीमद रायगड दिवसभर आळवताना, श्रीमद रायगडचा दिवसभर प्रार्थना करत असताना एवढा स्व जरी काढला ना तरी खूप मिळालं हो, खूप मिळालं. बाकी इथं घेण्यासारखं काय नसतंय. समाधीचं बांधकाम 1925 साली चालू झालं. हिंदू महासभेचे एकनिष्ठ कार्यकर्ते बालकृष्ण मोरेश्वर तथा तात्यासाहेब सुळे यांना हे काम देण्यात आलं. समाधीचं बांधकाम चालू झाल्यानंतर 6 फुटापर्यंत ते खोदकामाचा पाया स्ट्रॉंग करण्यासाठी खोदकाम करण्यात आला आणि तेवढ्यात बातमी अख्खा महाराष्ट्रभर पसरली. पाया खोदत असताना एका ठिकाणी पहार लागली आणि बांधकाम थांबवलं. काहीतरी आहे खाली.
पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलावण्यात आलं. पुरातत्व खात्याचे अधिकारी त्या खड्ड्यात उतरले आणि आतमधली माती बाजूला हाताने बाजूला केली. आतमध्ये पाहतो तर काय, 2 सी 4 सी टाईपच्या आकाराचे दगड आणि मध्ये एक जस्ताची पेटी मिळाली. काय मिळाली?
जस्ताची.
जस्ताची पेटी मिळाली. सावकाशपणे सारळ्याने ती पेटी जस्ताची बाहेर काढली आणि पेटी उघडली आणि महाराष्ट्राभर पसरली. ऐकलत का? शिवप्रभू पुन्हा रायगडी अवतरले. रायगडावर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची रक्षा मिळाली. हा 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 म्हणता ही बातमी महाराष्ट्राभर पसरली. महाराष्ट्रातले अनेक लोक ते अस्थिचं त्या रक्षेचं दर्शन घेण्यासाठी रायगडावर आले. काही रक्षा त्या पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी आपल्याकडे ठेवली. बालकृष्ण मोरेश्वर सुळे तात्यासाहेबांनी काही रक्षा आपल्याकडे घेतली. तात्यासाहेबांनी ती रक्षा काही रक्षा महादेवशेठ वडके महाडचे त्यांना दिली. महादेवशेठ वडकेंनी काही रक्षा रायगडची जीवनगाथाचे लेखक शांताराम विष्णू आवळसकर सर यांना दिली. शांताराम विष्णू आवळसकरांनी ती रक्षा भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे यांच्याकडे दिली. आता ती रक्षा भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे यांच्याकडे एका चांदीच्या डबीमध्ये काचेच्या पेटीमध्ये आहे. त्यांनी ती एका बँकेमध्ये सेफ लॉकरला ठेवलेली आहे. ही परवाच्या गोष्टीची घटना नवीन समजली. आता कुठे आहे? मंडळात नाहीये. ती कुठे आहे?
बँकेत.
बँकेत. कोणाची रक्षा?
शिवप्रभूंची.
त्यातला काही अंश दत्ता बाळ नाव यांना कोल्हापूरमध्ये त्यांना देण्यात आला. त्यांनी 1975च्या आसपास महाराजांच्या अस्थिचं प्रदर्शन, त्या रक्षेचं प्रदर्शन सुद्धा लावलं होतं. आणि जी रक्षा महादेवशेठ वडके यांच्याकडे होती, तर 1942च्या दरम्यान इंग्रजांनी एके संध्याकाळी अचानक छापा टाकून महादेवशेठ वडकेंच्या जवळची रक्षा आपल्याकडे जप्त केली. परंतु जप्त केलेल्या शिवरायांच्या रक्षेचं पुढं काय झालं हे कोणाला माहिती नाहीये. परंतु उरलेली रक्षा पुन्हा त्या पेटीमध्ये बंद करण्यात आली आणि ती तशीच पेटी पॅक बंद करून ती खाली ठेवण्यात आली आणि त्याच्यावर हा समाधीचा डोलारा उभा करण्यात आला. अस्थि रूपान त्या रक्षेच्या रूपाने का होईना शिवराय कुठे आहेत आजही? कुठे आहेत?
श्रीमद रायगडावर.
श्रीमद रायगडावर आहेत. रायगडावर यायचं ना, या श्रीमदाचा ह्या श्री अनुभवायचा ना, तो शिवप्रभूंची शेवटची स्पंदन अनुभवण्यासाठी. शिवस्पर्शाची स्पंदन इथे आहेत. शिवस्पर्शाचा शिवरायांचा शेवटचा श्वास इथं आहे. शिवरायांचं ध्येय इथं आहे. हे समजण्यासाठी आणि हे जगण्यासाठी रायगडावर यायचं. फक्त फोटो आणि सेल्फी काढण्यासाठी जर रायगडावर येत असाल, आलात नाही तरी चालेल. गर्दी नकोय, दर्दी हवाय. पावसाळी बेडकं नकोय, वर्षभर येणारा इथले वारकरी हवाय. कारण धारकरी आणि वारकरी यांचा संगम म्हणजे महाराष्ट्र.
इथे आल्यानंतर जो जयघोष करतो ना, तो कुठे करायचा असतो?
सदरेवर.
सदरेवर करायचा, राज दरबारात करायचा. तिथे करा, अगदी कंठ फुटेपर्यंत बेंबीच्या देठापासून जयघोष करा. इथे नाही. इथे महाराष्ट्राचा बाप चिरनिद्रा घेतोय, शांत राहू दे त्यांना. इथे नाही जयघोष करायचा, जयघोष इथे करायचा. समाधीचा फोटो आपल्या घराघरात लावा, समाधीसोबत तुमचा फोटो नकोय, मग तुमच्या समाधीचा फोटो दुसऱ्यांना द्या. इथे नाही. इथे आल्यानंतर विचारेल तर कोणी वर चढू नये, कधी त्याच्यावर हे करू नये, कारण महाराजांची रक्षा तिथे आहे. थोडं तरी बाळगा, थोडं थोडं बाळगा. आणि हे मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही माझे आहात, हे पुढच्या पिढीकडे प्रवाहित झालं पाहिजे. इथे आल्यानंतर दात काढू नये, खिदी खिदी इथे हसू नये. इथं आल्यानंतर शिवरायांची 35 वर्षाची कारकीर्द अनुभवायची किंवा 50 वर्षाचं आयुष्य अनुभवायचं. त्या जाणत्या राजासोबत आपल्या सुखदुःखाची सांगड त्या जाणत्या राजाच्या कार्यासोबत घालायची, त्यातून मार्ग शोधायचे आणि आपल्या डोळ्यातील काही अश्रू पुष्पांजली म्हणून या भूमीवर वाहायचे. ही आदरांजली ठरेल जाणत्या राजाला. रायगडावर यायचं ना यासाठी निघाले पिकनिक, चला, रायगडावर येण्याची गरज नाही. इथून घरी जाल, शेजारी पाजारी विचारतील, आलास रायगडवरून, एवढ्या पावसात काय आहे? त्यांना सांगा, रायगडावर डोळे दिपतील असं काही नाहीये, पण अंतःकरण दिपून जाईल ना ते रायगडावर आहे. अंतःकरण दिपून जाईल ना ते रायगडावर आहे. त्यांना सांगा कसं जगावं आणि कसं मरावं याचा महामंत्र दुर्गदुर्गम दुर्गेश्वर श्रीमद श्री रायगडावर आहे. त्यांना सांगा, रायगडावर माझे शिवप्रभू आजही अस्थिच्या रूपाने का होईना, त्या रक्षेच्या रूपाने का होईना, शिवप्रभूंचा शेवटचा श्वास आजही रायगडावर आहे. ते यायचं ना तो श्वास, तो ध्यास उरात साठवण्यासाठी. तर 10 वेळा आलेत काय आणि 10 वेळा गेलेत काय, रायगड कधीच नाही. ज्यावेळी सगळं संपलंय असं वाटतंय ना, त्यावेळी या कधीतरी एकटे या प्रांगणात एकटा बसा, डोळे भरून त्या समाधीकडे पहा, महाराजांचा शेवटचा श्वास आठवा. ते आठवा ना ते महाराजांचं आलेलं सरण आणि मग त्या चिता गीत रचले आणि छोटा राजाराम चितेला अग्नी देतोय, तर सारा प्रसंग आठवा. डोळ्यातून अश्रूचे थेंब आल्याशिवाय राहणार नाहीत, जर शिवराय तुमच्या उरात जिवंत असले तर. कारण इतिहासामध्ये कोळसा सुद्धा आहे आणि चंदन सुद्धा आहे. काय उगळायचं हे आपण ठरवायचं. आणि हे सगळं हे रायगडाचं, श्रीमद रायगडाचं ते नाव तुम्ही तुमच्याकडे ठेवू नका, तुमच्या पुढच्या पिढीला प्रवाहित करा.
प्रवाहित
गरज ती आहे देव, देश आणि धर्मासाठी.
शेवटचा एक सेशन पुन्हा होईल. या रायगडाला जाता जाता या श्रीमद रायगडाला काहीतरी वचन देऊन जायचं आहे. आणि नसल जमत तर बाकीचे गडकोट करा. तुमची पावलं या रायगडाला जर वचन द्यायला जमत नसेल तर रायगडाच्या पवित्र भूमीला, ज्याची महती यावतचंद्र दिवाकरो राहील असं हिराजींना वाटतं, ज्याच्यावर राजा शिवछत्रपती झाला, तिथं नकोय. शिवरायांचा शेवटचा श्वास, शिवरायांच्या आयुष्याचं शेवटचं ध्येय, माता जिजाऊंचं शेवटचं ध्येय, हा एवढं झालं ना मी मेले तरी चालेल. राजा छत्रपती झाला 12-13व्या दिवशी मासा जिजाऊ गेल्या. रायगड तुम्हाला वाटतो रायगड साधा नव्हे. रायगडाने भल्या भल्यांची जिरवली, पण रायगड कधीच कोणाला नाराज करत नाही. तो भरभरून देतो. फक्त आपली झोळी किती मोठी, आपण किती घेतोय हे अवलंबून. फक्त एक लक्षात ठेवा गाड्यांवर, रायगड बघायचं नसतं, रायगड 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 जगायचं असतं.
जगायचं, जगायचं असतं.
निघूया, निघूया. प्रश्न असतील बाहेर जाऊन एक शेवटचा सेशन होणार आहे, एक 10 मिनिटाचा आहे. किती? 10 मिनिटाचा. या शिवसमाधीवर 2 वेळा वीज पडलेली आहे. 8 जून 1988 वीज पडली. वीज पडल्यानंतर तो वरचा जो सफेद दिसतोय त्याचा एक तुकडा तो आता पुन्हा नवीन केलेला आहे. तात्यासाहेबांनी बांधल्याच्या नंतर पुन्हा एक तुकडा उडून जगदीश्वर मंदिराच्या प्रांगणात नंदीच्या मागच्या साईडला पडला. त्याच्यानंतर पुन्हा 2010-11 साली पुन्हा वीज पडली. 2 वेळा वीज पडली. ती जी म्हणतात ना शिवसौदामिनी भेट, ही सुद्धा झालेली आहे. त्या विजेला सुद्धा मोह आवरला नाही हो. कोणाचा? कोणाचा?
शिवरायांच्या भेटीचा.
शिवरायांच्या भेटीचा. त्यांना सुद्धा आवरलं नाही. त्यामुळे कधीतरी जमलंच ना तर रायगडावर येत जा, श्रीमद रायगडाची वारी करत जा. नवचैतन्य मिळेल, नवीन पिढी कशी तयार करायची याची प्रेरणा मिळेल.